राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अनुभवाने म्हणजे माझ्या आजोबाने शिकवलं माझ्या वडिलाला, माझ्या वडिलांनी शिकवलं मला, मी शिकवलं माझ्या मुलाला, त्याला परंपरेने म्हणतात. आणि मग हे परंपरेने व अनुभवाने औषध औषधं माहिती असतात. आणि अनुभवजन्य ज्ञान हे सगळ्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान असतं. काय तर बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला असंच एक परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाबद्दल माहिती सांगणार आहे. आणि ती वनस्पती म्हणजे तोंडली. आता आपल्यासमोर हे जे वेल दिसतोय ना, हा तोंडलीचा वेल आहे. तोंडलीचा वेल एकदा लावला की आठ दहा वर्ष पद्धतशीर चांगला टिकतो तो वेल. तोंडलीच्या औषधामध्ये पाल्याचा रसा पाल्याचा रसाचा उपयोग करतात. अजून त्याची भाजी चांगली होते. तोंडलीमध्ये दोन प्रकार असतात, तर एक गोडी आणि कडवी. तर गोडीची लोक भाजी करतात आणि कडवी कोणी खात नाही, कोणी लावीत नाही. पण हिच्यात दोन प्रकार आहेत, गोडी आणि कडवी. तर तोंडलीचे फळं कसे असतात हे आता मी तुम्हाला दाखवतो. हां, हे बघ, हे तोंडलीचे फळं ह्या पद्धतीने असतात आणि लोक याची कच्चेही फळं आवडीने खातात आणि याची भाजीही करतात. ह्या पद्धतीने तोंडलीचे फळं असतात. काय आणि मग हे तोंडली औषधी खूप आहे. आता ती औषधी क काय काम करते? तर तोंडली साखर नियंत्रण ठेवण्याकरता लोक तोंडलीच्या रसाचा उपयोग करतात. तर ते कसा उपयोग करतात? तर तोंडलीचा पाल्याचा रस काढतात आणि चमचाभर रस दिवसातून चार वेळा घेतात. असं दिवसातून चार वेळा चमचाभर रस घेतला की साखर नियंत्रित राहते. याचं हे एक काम झालं. आणि दुसरं काम असं आहे, जर गर्भिणी बायाचं जर मध्येच जर रजदर्शन झालं तर मग काय करतात, ह्या तोंडलीच्या वेलाचा चांगला अंगठा इतका जाड घेतात वेल. आता अंगठा इतका जाड वेल म्हणजे कसा असतो, आता मी तुम्हाला दाखवतो. आता हे वेल आहे, हे बघ, तर हा अंगठा इतका जाड झाला काय, मग असा अंगठा इतका जाड वेल घेतात आणि थंड पाण्यात चांगला बारीक वाटतात आणि त्याचा पावशेर रस काढतात. पावशेर रस काढला का त्यात साधारणपणे तीन ग्रॅम जिऱ्याची पावडर घेतात, जिऱ्याची पावडर घेतात आणि दोन तोळे साखर टाकतात.
आणि अशी साखर टाकून एकत्र केलं की पिऊन टाकतात. हे दिवसातून दोन वेळा करायचं असतं. पण हे कधी करायचं असतं? त्या गर्भिणी बायास तीन महिने झाल्यानंतर हे औषध चालू करायचं असतं. तीन महिन्याच्या अगोदर हे औषध कधी द्यायचं नसतं. तर हे मात्र चांगलं ध्यानात ठेवायचं असतं. तीन महिने झाल्यानंतर ह्या त्या स्त्रीस हे औषध वापरायचं, त्याच्या अगोदर वापरायचंच नाही. वयस रजदर्शन झालं की पहिल्या दिवसापासून तर सलग चार दिवस हे औषध द्यायचं असतं काय. आणि मग त्या गर्भिणी बायाचा तो गर्भ स्थिर राहतो. रजदर्शन झाल्यापासून चार दिवस हे औषध द्यायचं असतं सलग, त्याच्यामुळे ते गर्भ स्थिर राहतो, पुन्हा रजदर्शन होत नाही. तीन महिन्याच्या अगोदर हे औषध देऊ नये गर्भिणी बायास. याचे हे दोन कामं झाले. आता माझ्याकडलं दुसरं काम असं आहे, कानात जर गोमशी गेली तर ह्या तोंडळीचा पाल्याचा रस आणि तेल एकत्र करतात. तेल एकत्र केलं की कानात घालतात, त्याच्यामुळं गोमशी गुदमरून मरते आणि दारी काढण्यास सोपी जाते. म्हणून गोमशी कानात जरी गेली तरी घाबरण्याचं कारण नाही. तेल आणि तोंडोळीचा रस सारख्या प्रमाणात एकत्र करतात आणि कानात घालतात. तर हे तोंडली असे तीन प्रकारे औषधामध्ये लोक वापरतात. तर दुसऱ्या मी व्हिडिओमध्ये दुसरी अनु अनुभवसिद्ध वनस्पती तर आपल्याला दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही प्रतीक्षा करा आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही प्रथमच जर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, घंटी दाबा, म्हणजे आम्हाला दुसरी अनुभवसिद्ध वनस्पती दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.